नमस्कार, bhatkanti चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. जय शिवराय. आज आपण जातोय फक्त महाराष्ट्रातल्या नाही तर संपूर्ण देशभरामधील सगळ्यात खतरनाक किल्ल्यांपैकी ज्या किल्ल्याची ओळख आहे तो किल्ला म्हणजेच कलावंतीण दुर्ग पाहण्यासाठी. आपल्या भारतामध्ये बरेच किल्ले असे आहेत जे डेंजरस म्हणून गणले जातात. कलावंती दुर्ग हा पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर अंतरावरती तर मुंबईपासून अवघ्या पन्नास किलोमीटर अंतरावरती आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या लोणावळ्याच्या घाटातून आम्ही कलावंतीन दुर्गाकडे निघालो. पुणे मुंबई महामार्गावरील शेलुंग फाट्याजवळून या किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी ठाकूरवाडी नावाचे गाव आहे. कडाक्याच्या थंडीत पहाटे सहा वाजता आपण कलावंतीन दुर्गाच्या पायथ्याशी पोहोचलो. रायगड जिल्ह्यातील पनवेलपासून फक्त आणि फक्त सतरा किलोमीटर अंतरावरती असलेला कलावंतीन आणि प्रबळ गड हे दोन एक दुर्गजोडी म्हणावी लागेल किंवा कलावंतीन जो आहे तो एक सुळका आहे. प्रबळ गडाच्याच शेजारी तो आपल्याला पाहायला मिळतो. गडाच्या पायथ्याशी तुम्हाला नाश्त्याची सोय आहे. आपल्याला ट्रॅक इकडून चालू करायचा आहे. आता आपण आपल्या ट्रॅकला सुरुवात करूयात. असे सांगण्यात आले आहे की कलावंतीन जो सुळका आहे तिथपर्यंत जायला अंदाजे एक दोन तास लागू शकतात. काहींना एक तासही लागू शकतो, पण ज्यांना ट्रॅकिंगची सवय आहे त्यांना एक तास लागू शकतो. आणि त्यानंतर मग जो सगळ्यात शेवटचा पॅच असेल अशा खड्या पायऱ्या तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो. सह्याद्रीच्या जंगलातील या कच्च्या रस्त्याने आपण कलावंतीन दुर्गाकडे निघालो आणि प्रचंड थरार तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे, कारण सोशल मीडियावरती, इंटरनेटवरती, reels वरती आपण कलावंतीन दुर्गाच्या असंख्य व्हिडिओ पाहिले असतील,
पण या व्हिडिओची बातच काही वेगळी.
गडाच्या माचीवरती जात असताना अशी छोटे छोटे खूप सारे हॉटेल्स आहेत. आता बंद आहे, पण शनिवार रविवारी पावसाळ्याच्या दिवसामध्ये पूर्ण वेळ चहा, नाश्ता, कोल्ड्रिंक, थंड पाणी या सगळ्या सुविधा इथे उपलब्ध होतात. साधारणतः दीड एक तासाच्या ट्रॅक करून आता आपण पोहोचलोय. ज्या पायरी मार्गाहून आपण निघत आहोत त्या पायरी मार्गाच्या बाजूला असलेल्या या छोट्याशा मंदिरापाशी तुम्ही पाहू शकताय महाबली हनुमानांची दगडावरती कोरलेली एक मूर्ती दिसते. त्याच्याच बाजूला श्री गणेशाचीही एक मूर्ती दिसत आहे आणि जो मार्ग आहे तो तुम्ही पाहू शकताय. हा जुना शिवकालीन मार्ग आहे. दगडाच्या पायऱ्या वगैरे दिसतायत. बऱ्याचशा पायऱ्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत, पावसाचे पाणी वगैरे येऊन त्याची बऱ्याच प्रमाणात झीज झालेली आहे, पण अजून सुद्धा जुना जो मार्ग आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळेल. इथून आता आपल्याला आणखी पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण माचीवर पोचू. नंतर मग पुढचा प्रवास आपल्याला सुरू करायचा आहे. कलावंतीन सुळक्याच्या बरोबर पायथ्याशी गाव आहे, याला प्रबळ माची असे म्हटले जाते, कारण प्रबळगडाची जी माची आहे त्या माचीवरतीच तीस ते चाळीस घरांची एक वस्ती आहे. म्हणून प्रबळ माची पाहू शकताय कशी साधीसुधी घरे आहेत आणि इथे राहणारे लोक निसर्गाशी नाळ जोडलेली आहे. साधारणतः तेवीसशे फूट उंच असा आकाशात गेलेला उत्तुंग सुळका महाराष्ट्रात हरिहर गड गडाप्रमाणेच विशिष्ट आकारामुळे आणि सुंदर पायऱ्यांमुळे प्रसिद्ध आहे. आता अगदी काही मिनिटाच्या अंतरावरती येऊन पोहोचलोय, पण तिकडे जात असताना या ठिकाणी आपल्याला दगडामध्ये कोरलेले एक गुहा पाहायला मिळाली. पाहू शकताय आत असा मार्ग आहे त्याच्यामध्ये आणि आतमध्ये खोली सुद्धा आहे असे सांगितले जाते. आणि चौकोनी आकाराची ही जी गुहा आहे त्याच्यामध्ये आत जाऊन आपण पाहूयात की आत नक्की काय आहे ते. थोडीशी भीती वाटते, तर अशा सुनसान जागी आतमध्ये काहीही असू शकते. असे म्हणतात की पूर्वी कोण्या एक राजाचे कलावंतीन नावाच्या राणीवर प्रचंड प्रेम होते. कलावंतीन राणी आपल्याला सोडून जाऊ नये म्हणून या राजाने कलावंतीन राणीला प्रबळगडाच्या बाजूला असलेल्या याच सुळक्यावर एक महाल बांधून दिला. सध्या या घडीला या सुळक्यावर तो महाल अस्तित्वात नाही, पण सुळक्यावर चढण्याकरता दगड फोडून तयार केलेल्या कोरीव पायऱ्या आजही जितक्या सुंदर वाटतात तितक्याच काळजाचा थरकाप देखील उडवतात. असे सांगितले जाते पूर्वी या किल्ल्याचे काही वेगळेच नाव होते. छत्रपती शिवरायांनी ज्यावेळी हा किल्ला जिंकला त्यावेळी स्वतः महाराजांनीच या किल्ल्याला कलावंतीण दुर्ग असे नाव दिले. पूर्ण ऐंशी अंशाच्या कोनामध्ये अशा पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. तर जाऊयात कलावंतीन दुर्गाचा थरार अनुभवण्यासाठी.
खरी चढाई हीच आहे. तुम्ही पाहू शकताय व्हिडिओमध्ये पायऱ्या कशा आहेत. अगदी सरळ ऐंशी अंश डिग्रीला पायऱ्या आहेत आणि ही चढाई नक्कीच सोपी नाही, खूप खतरनाक आहे. बघा, पाहू शकताय, अगदी तोल गेला तर काहीही होऊ शकते. असे अनेक लोकांनी इथे जीव गमावले आहेत. तर परंतु आपल्या महाराजांनी हे गड किल्ले किंवा पूर्वीच्या लोकांनी हे गड किल्ले कसे बांधले असतील आणि कसे ते तिथे पोहोचले असतील हे एक आश्चर्यच म्हणावं लागेल.
अतिशय खतरनाक डेंजरस किल्ल्यांमध्ये हा किल्ला गणला जातो.
कलावंतीन दुर्गाच्या सर्वोच्च टोकावर पोहोचण्यासाठी या दोरीच्या साह्याने रेपलिंग करत वरती जावे लागते. यासाठी स्थानिक लोक आपली मदत देखील करतात. पण इथून वरती जाताना मात्र प्रचंड काळजी घ्यावी लागते, कारण मागच्या काही वर्षामध्ये याच ठिकाणाहून पडून काही लोकांचे मृत्यू देखील झाले आहेत. कलावंतीन दुर्गाच्या शेवटच्या टोकावरती आपण आहोत आणि जे सर्वोच्च टोक आहे, आपल्याला सर्वांचे आदर्श, ज्यांना आपण सर्वोच्च मानतो, छत्रपती श्री Shivaji Maharaj यांचे स्मारक आपल्याला इथे पाहायला मिळेल. दोन हजार एकवीस साली हे स्मारक या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे. फार सुंदर स्मारक आहे. कलावंतीन सुळक्याच्या मधोमध एक बाजूला पाण्याचे टाकं देखील आहे. विशेष म्हणजे एवढ्या उंचीवर असूनही उन्हाळ्याच्या दिवसात या टाक्यामध्ये पाणी पाहून आश्चर्य वाटल्यापासून राहत नाही.
ड्रोनच्या साह्याने कलावंती दुर्गचे घेतलेल्या काही चित्रफिती आश्चर्यचकित करून जातात की मनुष्याने त्यावेळेस किती मोठी झेप घेतली आहे असे आपल्याला नक्कीच वाटणार. आणि अनेक तरुण पर्यटक ह्या अशा डेंजरस किंवा अवघड किल्ल्यांवर जाण्यासाठी अतिशय उत्सुक असतात.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बे बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. जय शिवराय.